कुणाला पाजली? माणसं म्हणतात माणसाला पिल्यावर कळत नाही, माकडाला कसं सुधरत? माणसं काय म्हणतात, पिल्यावर कसं कळत नाही. आता मार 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 तर बायकोला राती सकाळी म्हणतं नव्हती ग मारायची, पिल्यावर कळत नाही. एवढंच बरं कळत नाही, हात मावळवर घ्यायचा बरं कळतो. आता काय करायचं, तिला ना टोपलाभर शेळीच्या लेंड्या समोर नेऊन ठेवायच्या, कळत नाही ना त्याला. त्याला म्हणायचं काळं म्हणू काय ताकद वाढती, गोड लागतात का? कळत नाही ना. खाईल का? व्यसना आड सगळं लपवतात, सगळं कळतं, नाटकं करतंय, सगळं कळतं त्याला. कळत कसं नाही, सगळं कळतं, ताकद येते. आणि हे ते डोक्यातनं काढून टाका, गोळ्यानं इंजेक्शन दारू सुटती. अशी इंजेक्शन गोळ्यानं दारू सुटली असती ना, आई शपथ सांगते, या महाराष्ट्राच्या माय मावल्यांनी मंगळसूत्र ऐकलं असतं, पण इंजेक्शन आणलं असतं आणि झोपीतच दिलं असतं. गे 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 कडू जानवारा गे, मी आल्या जिंदगीचं वाटोळं केलं, गे घरादारात पाहुण्या रावण्यात किंमत. आई शपथ दिलं. अहो, मला kirtan झालं की म्हणतात, ताई त्यांना सांगा हो, ते लय पियत आहे. अरे ते संताचं ऐकत नाही, आपलं काय ऐकणार आहे? संगत एकदा चुकीची लागली की माणूस कुणाचं ऐकत, ते मन तयारच होत नाही. भगवंताने स्वतःच्या रथात बसवलंय कर्णाला आणि गंगेच्या किनारी नेऊन सांगितलं, अरे येड्या गबाळ्याचा नाहीस तू, कान उघडून ऐक, सूर्याचा मुलगा, तुला आंधळ्याच्या पोराशी मैत्री शोभते का कर्णा? अर्जुना इतका अधिकार आहे तुझा, आणि कशामुळे अशा अधर्माच्या संगतीला लागलायस? कर्णानं सांगावं, काय सांगावं कृष्ण तुम्हाला, सगळं ऐकलं मी, तरी पण मला वाटतं संगत सोडू नये दुर्योधनाची, फार मोठ्या मनाचा दिलदार दुर्योधन आहे. एवढं सांगूनही कर्णानं देवाचं ऐकलं. आता तुम्ही माझं कान देऊन ऐका, संगत याला म्हणायची जी देवाचं सुद्धा ऐकू देत, आपल्यासारख्याच काय ऐकू देणार आहे? हा, एवढं अधिकारी व्यक्तिमत्व देवाचं ऐकत संगत रे. विश्वातले दोन नंबरचे विद्वान आहेत द्रोणाचार्य, एक नंबरचं विद्वान दशरथ राजा, दोन नंबर विठेवरच्या मालकांना ज्यांना गुरु मानावं, त्यांच्या चरणाला हात लावून रथात बसवा, एवढा अधिकार ज्या द्रोणाचार्याचा, त्यांचा मुलगा संगतीनं वाया गेला, त्यांच्या मुलाचं नाव अश्वत्थामा. संगत दुःशासनाची, जयद्रथाची, इन्मिकाची, शकुनीची, दुर्योधनाची असल्याच्या संगतीनं विश्वाचा मालकाचा गुरुचा असणारा पोरगा अधर्मानं जगतो, वाईट कर्मात साथ देतो. म्हणून म्हणलं देवा हे नगच पाप पुण्य, उग मिठी पडली, खरं खोटं नकोच, तू माझा आणि मी तुझा, ह्याच्या पलीकडं काही भानगड नकोच बाबा, दृष्टी न फिरे चुकीच्या ठिकाणी नकोच मन जायला, तुझ्या ठिकाणी आलं. माकडाला दारू पाजली, कुणाला पाजली? दारू पाजल्यावर इचू चावला, कुणाला? इचू चावल्यावर भूत लागलं, माकड किती पळन. मरकटो सुरापानम यत्र वृश्चिक दंशनम तन्मध्ये भूत संचारो यद्वा तद्वा भविष्यते. एवढं चंचल माकड होईल, ह्याच्यापेक्षा शंभर पटीनं चंचल मन आहे.
पण देवा जसं तुला पाहिलं, माझे चित्त तुझे पाया, मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली, मिठी पडली पंढरी राया, माझे चित्त
माझे चित्त तुझे पाया, मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया.
मन गेलं. आता कोण राहिलं? नामस्वरूपी शरीर, ज्याचा काही फायदा. कारण मन जिकडे गेलं तिकडं नाही जरी गेलं तरी ते कुठे? आता तुम्ही इथं बसलाय, मन इथं नाही, काय फायदा आहे का शरीराचा? अहो निम्या बायका तर घरात असत्याल, संपत आलंय, हम्म, आला असेल का, जेवला असेल का, काय म्हणतो गेल्यावर? निम्या बायकाचं एवढं चालू असेल डोक्यात. अहो चालू कीर्तनात एक बाई अशी करीत होती. म्हणलं काय करते माय? म्हणली कुलूप लावलंय, वडून बघते इथं. काय पण गत आहे, असली जिंदगी झाली हो आपली, काय सांगायचं तुम्हाला. त्याच्यामुळं थोडं आपलं आम्ही बाबा मनाचा जिकडं मन ह्याचा काही फायदा ते तुझ्या ठिकाणी आलं. आता नोहे सारिता माऊली हेच सांगतात बघा, ती लवणाची कुंजरे सुदली या लवण सागरे नोहेची माघारे प्रतिजीवी. बारा फुटाचा मिठाचा हत्ती केला, सागरात नेला, तीन तास धुतला, माघारी आणला. तुम्ही हे का कशाचा हत्ती येतो, कुठं नेलाय, काय केला, येईल का? मीठ निर्माण कुठून झालं? मग पाण्यात गेल्यावर काय झालं? देवे दिला. ज्या दिवशी कळलं त्या दिवशी देवाजवळ गेलो, देवाजवळ गेलो की मी मी राहिलो. नोहे सारिता, आता कोणी वेगळं करू शकत नाही. लवण मीठ लवण मिळविता, तीच माऊली म्हणतात ती लवणाची कुंजरे, कुंजरे म्हणजे हत्ती, ती लवणाची कुंजरे सुदली या लवण सागरे नोहेची माघारे परती जेवी. अगदी अवस्था तशी होते. मग मला सांगा, हे गेलं काय आणि राहिलं काय? तुका म्हणे एक मरणीची उत्तमची उरे. साडे सोळा वर्षाची कान्होपात्रा वेश्येची पोरगी ज्ञानोबरायांच्या वचनावर पंढरीच्या गाभाऱ्यात जाऊन नाचते. बिदरचा राजा त्याची नजर तिच्यावर जाते. अहो बिदरच्या राजानं बोलवावी, तिनं येऊ नये, सैनिकानं पाठीमागं लागावं, जीवाच्या आकांतानं कान्होपात्रेनं पळावं, विठेवरच्या मालका चरणावर मस्तक ठेवावा. अहो महाराज वेश्येची म्हणून समाजानं कधी पायरी चढू देऊ नये, तिला विठेवरच्या मालका चरणावर मस्तक ठेवायचा अधिकार मिळावा. तिनं सामर्थ्यानं विचार करावा, आता जर मी लांब गेले तर पुन्हा जवळ येऊ शकत नाही, समाज येऊ देणार नाही. त्याचा आणि विठ्ठलाचं एक स्वरूप व्हावं. कान्होपात्रेनं एका क्षणात पांडुरंगाच्या चरणावर देह सोडावा, जीव दिला पाया तळी. देवानं तरी काय कमी केलं? अनंत ब्राह्मणाच्या स्वप्नात येऊन सांगितलं, माझ्या लेकीनं देह सोडलाय माझ्या चरणावर, आज्ञा आहे माझी, तिची समाधी माझ्या गाभाऱ्यातच पाहिजे. आज पंढरीच्या गाभाऱ्यात कान्होपात्रेची समाधी आहे. अहो, विचार करा ना, ज्या लोकांनी जिला स्वीकारलं नाही, आज विठेवरचा मालक तिची गाभाऱ्यात समाधी बांधतो. आजही कधी पंढरपूरला गेलात, लाईनीनं दर्शन घेतलं, तुम्हाला एक झाडाची फांदी आडवी लागते.
ती फांदी कान्होपात्रे समाधीवरचा वृक्ष आहे, त्याला मस्तक लावल्याशिवाय जाता येत नाही. नामदेवराय म्हणले, देवा तुझ्या दर्शनाला आलो, हिला का मस्तक लावायचं? कोण छाटछूट पोरगी, हा तुझ्या आधी हिचं का दर्शन घ्यायचं? भगवंतांना सांगावं, नामा माझ्या चरणावर देह सोडला म्हणून मस्तक लावायचं नाही, देह सोडला पण ज्ञानोबारायांचं वचन मोडलं नाही म्हणून मस्तक लावायचं. काय अधिकार असतो दादा. अहो, जर विठेवरच्या मालकाच्या गाभाऱ्यात वेश्येच्या मुलीला समाधी मिळत असेल तर मी काय म्हणते, संसारिक आहे आपण, काय हरकत आहे? जीव दिला. एवढं समर्पक पाहिजे की काही झालं तरी तुझं नामचिंतन सोडणार, जीव देईल पण परमार्थ सोडणार, असा पाहिजे तर देव मिळतो. कोरोनात ज्यानं माळा काढून अंडी खाल्ल्या त्याला काही शक्य नाही, तसल्या भामट्याला आंध्रात नेऊन हाणला पाहिजे. तुझं कसं म्हणजे तू माणूस आहे का तू? तुला जर देवावर विश्वास नाही तू परमार्थ करतो कशाला? सोपी गोष्ट आहे. काळाचेही काळ लढीवाळ विठ्ठलाचे. कशा नाही ते महाराज? काही नाही, फक्त मुखात नाव यावं, विश्वास आपोआप येतो. काय करावं? काही नाही म्हणे, फक्त आणि फक्त हरिमुखे सदा नामघोष करू, तेने सदा चित्ता सर्व सुख ल्यालो, आपोआप आनंदाचे डोहे आनंद तरंग आनंदाची अंगानंदती फक्त भजन. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, अपने माता पिता. म्हणून अगदी सामर्थ्याने जीव घाण टाकू पण तुझं नामचिंतन सोडणार नाही, एवढी ताकद ज्यांच्या परमार्थात आहे, अवस्था त्यांची आहे, नोहे सारिता. म्हणून आम्ही म्हणतो तुकिता तुलनीसी ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वर चरणी मस्तक ठेविले आरती तुकाराम. अधिकार ज्या मातीहून चालवती माती विठ्ठल विठ्ठल म्हणते, ज्या दगडाला हात लावावा तो दगड पांडुरंग होतो, ज्या माणसाकडे बघावा तो माणूस विठ्ठलमय होतो. तुकोबाराय kirtan करायला लागले, मृत झालेला मुलगा उभा टाकून नामस्मरण करतो, एवढी ताकद ज्यांच्या शब्दात आहे तो पांडुरंगाचा अवतार समजून आम्ही त्यांच्या गाथ्यांच्या वचनावर चालतो. एवढा अधिकार मिळतो फक्त आणि फक्त दृष्टीनं फिरे विश्वास असल्यावर. मंथोनी नवनीता तैसे घे वाया व्यर्थकता सांडी मार्ग.
अनंत
अगदी सामर्थ्याने चालू असला नामस्मरण सोहळा आज आज स्त्री सप्ताह म्हणू शकतो आपण. त्याचा दुसरा दिवस, त्यानिमित्ताने माझ्याकडे ही सेवा आली, परम भाग्य समजते रेणुकाताईंच्या माध्यमातून.
त्याचबरोबर आमचे गुरुबंधू पुरुषोत्तम दादांच्या माध्यमातून ही सेवा माझ्याकडे आली. तुमच्या भागाचं, तालुक्याचं, महाराष्ट्राचं वैभव असणारे पुरुषोत्तम दादा पाटील त्यांच्या माध्यमातून ही सेवा माझ्याकडे आली, त्यांचेसुद्धा मनस्वी आभार मानते. आणि अख्खा पूर्ण भागच अगदी कुटुंबाप्रमाणे आहे, फक्त सेवेपुरतंच नाही तर कौटुंबिक सुद्धा ज्यांच्याशी सगळ्यांशी नाती आहेत अशी सगळी मंडळी आहे. त्यामध्ये आमचे श्यामदादा असतील, श्यामदादा इसरुळकर असतील, त्याचबरोबर आमचे राजेंद्रदादा असतील, अगदी गोड कुटुंब ज्यांचं, त्यांचेसुद्धा मनस्वी आभार. आमचे हनुमान महाराज असतील, अगदी वाईट काळापासून जे सामर्थ्याने सोबत आहेत त्यांचेसुद्धा मनस्वी आभार. सगळी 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 मंडळी, तुम्ही सगळे मायमाऊल्या इथं सामर्थ्याने उभा आहात. साष्टांग दंडवत आहे लेकीचा तुमच्या चरणावर. तुमच्यामुळे या मंडपाची शोभा आणि वैभव दोन्ही सामर्थ्यवंत घडतंय. चरणावर साष्टांग दंडवत आहे तुमच्या. अगदी सामर्थ्याने तुम्ही इथं उभा आहात. एवढी ताकद माऊलींनी तुमच्या पदरात टाकावी, एवढं सामर्थ्यवंत तुम्हाला घडवावं. विनेकरी आई असतील, सगळ्या सगळ्या मायमाऊल्या असतील, सोपतार दादा असतील, मनस्वी आभार. अगदी गोड सुंदर सिस्टीमडे दादा असतील, त्यांचे मनस्वी आभार. उपस्थित सर्व मायमाऊल्या पुरुष मंडळी सगळ्यांच्या चरणावर साष्टांग दंडवत. त्याचबरोबर अगदी गोड पखावाज ज्यांनी वाजवला असे आमचे <clears throat> Gokul दादा, नागेश दादा, नागेश दादा असा ते गोकुळ काल होते, नागेश दादा, नागेश दादा असा सुंदर पखावाज ज्यांनी वाजवला, अगदी गोड शिवनिर्मित असणारा मृदंग तांडवासारखी वाजवायची ताकद ज्यांच्या बोटांमध्ये आहे असे नागेश दादा चरणावर साष्टांग दंडवत या बहिणीचा तुम्हाला. सगळे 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 उपस्थित महाराज मंडळी, कीर्तनकार मंडळी, अगदी गोड सुंदर, अगदी गोड ज्यांचं गायन आहे अशा आमच्या मंगलताई, गोड स्वभाव आहे. त्याचबरोबर आमच्या राणीताई, या बहिणी तर आहेतच, मैत्रिणी तर आहेतच, सहसंगिनी तर आहेतच, पण त्याचबरोबर कलेसोबत त्या कलेला जपायची नम्रताही त्यांच्यामध्ये आहे. चरणावर साष्टांग दंडवत तुमच्या. त्याचबरोबर माझ्यासोबत आलेल्या दोघी असतील, श्रद्धा असेल, जय असेल, दोघींचे मनस्वी आभार. सगळे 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 खारीचा ना खारीचा वाटा ज्यांचा या संकीर्तनामध्ये आहे, एवढंच सांगते. मग ती ऐकण्याची सेवा असू द्या, कष्ट करण्याची सेवा असू द्या, कुठली असू द्या, खारीचा ना खारीचा वाटा ज्यांचा या संकीर्तनामध्ये आहे तो विठेवरचा मालक त्यांचं कल्याण केल्याशिवाय सोडणार नाही, हा व्यासपीठावर विश्वास देते. तुम्हा सगळ्यांचे मनस्वी आभार. सगळ्या कॅमेरे दादा, तुम्हा सगळ्यांचे मनस्वी आभार. काही चुकलं असेल क्षमा, बोलताना पाच मिनिटं उशीर झाला, क्षमस्व. तुम्हा सगळ्यांचे मनस्वी आभार आणि सेवेला विराम. ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली.